सरकार, अ सरकार, तुम्ही आमची एक दिवस गैरसोय केली इथं जेवणाची, परंतु मराठ्याने 100 दिवसाची सोय केली, 100 दिवसाची. बघून घ्या, बघून घ्या, सकाळी सकाळी शेकडो टेम्पो, शेकडो ऑटो, शेकडो गाड्या आझाद मैदानामध्ये अन्नधान्य घेऊन जेवणाची व्यवस्था. हे जे दिसतेत ना सगळे टेम्पो, हे सगळे टेम्पो माल आणि अन्नधान्याने भरले. किती बी दिवस आंदोलन चालू द्या, अन्नधान्य मुंबईतल्या समाज बांधवाला कमी पडत नाही. अरे समाज बांधवाला सोडून द्या, अर्धी मुंबई जेवण दररोज, अर्धी मुंबई एवढं अन्नधान्य महाराष्ट्रातून मुंबई. तुम्हाला काय बंद करायचं ते स्टॉल? आणि तुम्ही बी खा महाराष्ट्रातून आलेल्या भाकरी, ठेसा, चटणी या आझाद मैदानात.
उपाशी नाही कुणाला राहून देणार, अख्ख्या मुंबईला भाकरी पुरवतो आपण. हा, हे शेतकरी इथं आणि कुणबी मराठा इथं.
भाकरी चपाती लोणचं ठेचा, भाकरी चपाती लोणचं ठेचा.
नाही रे, खरा फेकून द्यायला पाहिजे.
जगाचा पोशिंदा आहे, तुम्ही आम्हाला नाट करू नका. आम्ही सगळ्या जगाला जगवत आहोत. मुंबईतले आमचे आरक्षण करत्याला तर आम्ही इजी जगवू. आणि रोज अशा 5 गाड्या आम्ही एका एका गावात
आरक्षण करतेला तर जगू जगू, पण मुंबईला बी जगू आम्ही.
अर्धी मुंबई जगायला लागली आम्ही आणलेल्या याच्यात. त्याच्यात मोठेपणा नाही तर सत्य आहे.
लालबागच्या राजाला देता काही?
हो, लालबागच्या राजाला ही चपाती आणि लोणचं लालबागच्या राजाला दाखवूनच आम्ही तिकडे श्री गणेशा चालू केलं.
आता गरीबाची भाकर राजाने पण.
लाल
मराठा अरे असा कसा देत नाही?
2 मिनिट.
भाकरी वाटायला भाकरी कुणी खायचं नाही दिसतं ते जे आहे.
सर्वांना जय शिवराय. आम्ही धाराशिव जिल्ह्यातून कळंब तालुक्यातून 4-5 गावामधून आज तब्बल 10,000 भाकरी, 5,000 चपात्या तसेच 10 किलो खार घेऊन आलेलो आहोत. त्याचबरोबर चटणी 20 किलो घेऊन आलेलो आहोत. फक्त बातम्यात आम्हाला लक्षात आलं की आपल्या मराठा समाजाला इथं उपाशी ठेवण्यात आलं. दिवस दिवस इथले सारे दुकानं बंद करण्यात आले. या एका गोष्टीपायी आम्ही सर्व गावकऱ्यांनी, निपाणी असेल, पाडोळी असेल, वाटोळा असेल, वडगाव असेल, चिंचणी असेल, करंजखेडा असेल, नायगाव असेल, या सर्व गावातून प्रत्येक घरातून आम्ही भाकरी जमा केल्या आणि आज आपल्या या मुंबई आंदोलनामध्ये सहभागी बांधवांना त्या भाकरीची सोय करून दिली. याबद्दल मी सकल मराठा समाज धाराशिव तसेच आमचे सर्व गाव यांचा आभार मानतोय. धन्यवाद.
या ठिकाणी आमच्या गावाकडील वाठोडा, वडगाव, निपाणी, पिंपरी, पाडोळी या गावचे आमचे जे गावाचे बंधू होते, त्यांना टीव्हीवरती बातमी कळाली की आपल्या बांधवांना जे उपोषणाला गेलेले आहेत त्यांना उपाशी ठेवण्यात आलंय. त्यांनी आमच्या फोनची वाट न बघता, त्यांनी आमच्या कॉलची वाट न बघता, कसलेही सूचना न करता त्यांनी सर्व घरोघरी जाऊन एक घर एक भाकरी करून अशा प्रकारे 10,000 भाकरी, 30 किलो चटणी, 10 किलो खार, पाण्याचे बॉक्स हे सर्व आम्हाला या ठिकाणी आणून, आम्हालाच नाही तर आमच्या बरोबर जे मराठा बांधव या ठिकाणी आहेत त्या सर्वांना त्यांनी पोटभर भाकरी आम्हाला गावातून डायरेक्ट मुंबईत आणून दिले आहेत. आणि तेही काल 7 वाजता निघून आता तर खाऊन आम्ही निवांत झालेलो आहोत. त्यामुळे सर्व गावकऱ्यांचे व आमच्या बंधूंचे आम्ही आभार मानतो. आणि गावातील असं एक असं नाही की फक्त मराठा बांधवांनीच दिले, गावातील 18 पगड जाती व 12 बलुतेदार यांनी आम्हाला या ठिकाणी भाकरी आणि शेंगदाणे चटणी खार हा दिलेला आहे. तरी सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
मराठा, नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.